सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आजचा विषय काय आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की लूज पडलेली त्वचा असेल तर ती टाईट कशी करायची. तर प्रथम आपण समजून घेऊया की त्वचा लूज का पडते, त्वचा सैल का पडते. तर वयोमानानुसार त्वचा लूज पडत जाते. आता वयोमान होणे म्हणजे नक्की काय होणे? वयोमानानुसार म्हणजे जसजसं वय होत जातं तसं शरीरातील फ्री रॅडिकल्स ची संख्या वाढत जाते आणि फ्री रॅडिकल्स म्हणजेच शरीरातील टॉक्झिन्स, टॉक्झिक पदार्थ, विषारी द्रव्य वाढल्यामुळे चेहऱ्यावर, अंगावर सुरकुत्या येऊ लागतात, त्वचा सैल पडू लागते आणि वृद्धापकाळाचंच हे एक लक्षण आहे. वयोमानानुसार त्वचा सैल पडत जाणं हे ठीक आहे, परंतु अनेक वेळा आपल्या असं दिसण्यात येतं की वयाच्या आधीच त्वचा लूज पडलेली आहे, सैल झालेली आहे आणि त्यामुळेच कमी वयात देखील वय जास्त दिसू लागलेलं आहे. तर या त्वचा सैल पडण्यावर आपल्याला वेळीच उपचार करावे लागतील, त्यानेच आपली त्वचा परत पहिल्यासारखी टाईट होईल आणि त्वचेवर एक प्रकारची टवटवी येईल, त्वचा तरुण दिसू लागेल. स्किनमधला टाईटनेस टिकवून ठेवण्यासाठी महत्त्वाचे काम करणारे प्रोटीन म्हणजे इलॅस्टिन प्रोटीन. इलॅस्टिक या शब्दावरून या प्रोटीनला इलॅस्टिन असे नाव पडले. इलॅस्टिन हे प्रोटीन त्वचेतला फर्मनेस टिकवून ठेवते, स्किनला फर्म ठेवते, त्वचेवर सुरकुत्या पडू देत नाही किंवा त्वचा खाली ओघळू देत नाही. आणि ह्या इलॅस्टिन प्रोटीनचे आणि इलॅस्टिनच्या जोडीलाच कोलॅजन प्रोटीनचे प्रमाण शरीरातून कमी झाल्यामुळे आपल्याला त्वचेवर सुरकुत्या पडलेल्या दिसू लागतात किंवा त्वचा ओघळलेली दिसू लागते. तर इलॅस्टिन आणि कोलॅजन या प्रोटीन्सचे प्रमाण शरीरात वाढवण्यासाठी आपण व्हिटॅमिन सी युक्त आहार दररोज घेतला पाहिजे. व्हिटॅमिन सी युक्त आहार याच्यामध्ये संत्रीवर्गीय फळे, लिंबू, आवळा यांचा समावेश होतो. संत्रीवर्गीय फळांचा, लिंबाचा, आवळ्याचा दररोजच्या आहारात समावेश करणं हे अगदी गरजेचं आहे. यानंतरचं दुसरं कारण म्हणजे स्ट्रेस. आपल्या जीवनात मानसिक ताणाचे प्रमाण जर जास्त असेल, आपण कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस घेत असू, ताणतणावात राहत असू, आपल्या जीवनात आनंद नसेल <clears throat> तर आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या येण्याचे, अकाली अकाली वृद्ध दिसू लागण्याचे प्रमाण वाढते आणि वयापेक्षा अधिक जास्त वृद्ध आपण दिसू लागतो. त्यामुळे स्ट्रेसला जीवनातून कमी करण्याचा प्रयत्न करा, मानसिक ताणतणावाला संपवून टाका आणि आनंदी जीवनाकडे वाटचाल करा. यामुळे तुमचा चेहरा कायम फ्रेश, तजेलदार आणि टवटवीत दिसेल. यानंतरचे कारण म्हणजे प्रोसेस फूड किंवा साखरयुक्त मैदायुक्त पदार्थांचा आहारात समावेश. साखरयुक्त मैदायुक्त पदार्थ, प्रोसेस्ड फूड्स, चिप्स, बिस्किट असे पदार्थ रोजच्या आहारात घेतल्याने आपल्या शरीरातील फ्री रॅडिकल्सचे म्हणजे टॉक्झिन्सचे प्रमाण शरीरात वाढत जाते आणि फ्री रॅडिकल्स किंवा टॉक्झिन्स शरीरात वाढत गेल्यामुळे, फॅट्सचे प्रमाण शरीरात वाढत गेल्यामुळे, कोलेस्ट्रॉलचे प्रमाण शरीरात वाढत गेल्यामुळे तुमची पचन संस्था बिघडते आणि पचन संस्था बिघडल्यामुळे तुमचा चेहरा निस्तेज, काळवंडलेला आणि सुरकुतलेला दिसू लागतो. त्वचा खाली ओघळते, अकाली वृद्धत्व येते. त्यामुळे त्वचा ही तुमच्या आतील आरोग्याचा आरसा आहे असे म्हटले जाते. तुमचे आतील आरोग्य, शरीराच्या शरीर शरीराच्या आतील आरोग्य जर चांगले असेल तर नक्कीच तुमचा चेहरा फ्रेश दिसतो, वृद्ध दिसत नाही आणि चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारच्या सुरकुत्या किंवा त्वचा ओघळलेली दिसून येत नाही. त्यामुळे तुम्ही असा प्रयत्न करा की जे काही खाल ते हेल्दीच असेल. फळे, भाजीपाला आणि तंतुमय पदार्थ यांचा आहारात जास्तीत जास्त समावेश करण्याचा प्रयत्न करा. साखरयुक्त, मैदायुक्त, चरबीयुक्त, तळलेले पदार्थ जेवढे टाळता येईल तेवढे टाळा. दररोज तीन ते चार लिटर पाणी अवश्य प्या. पाण्यामुळे शरीरातील टॉक्झिन्स शरीराबाहेर पडण्यास मदत होते. शरीरातील विषारी पदार्थ शरीराबाहेर पडल्यामुळे तुमचे शरीर शुद्ध होते आणि शरीर शुद्ध झाल्यामुळे तुमची त्वचा फ्रेश आणि निरोगी दिसू लागते. चेहरा खाली ओघळलेला दिसत नाही. त्यामुळे भरपूर पाणी प्या. यामुळे तुमची त्वचा कोरडी पडणार नाही आणि कोरड्या त्वचेमुळे होणारे कुठलेही प्रॉब्लेम्स तुम्हाला येणार नाही. त्वचेची काळजी घेणं हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे. दररोज त्वचेला मॉइश्चराईज करणं हे अगदी गरजेचं आहे. दररोज सनस्क्रीन लावणं हे देखील गरजेचं आहे. आठवड्यातून एकदा, किमान एकदा आणि जास्तीत जास्त दोन वेळा चेहऱ्याला स्क्रबिंग करणं हे अत्यंत गरजेचं आहे. स्क्रबिंग का करायचं? तर स्क्रबिंगमुळे चेहऱ्याचं डीप क्लिनिंग होतं. पोर्सच्या आतमध्ये साचलेली घाण असेल तर निघून जाते आणि त्वचा नितळ होते.
असं एका संशोधनातून समोर आलं आहे की त्वचा ओघळण्यामागे गुरुत्वाकर्षण शक्ती हे देखील एक कारण असतं. ज्यावेळी आपण घरातून बाहेर पडतो त्यावेळी जर आपण त्वचेला काही लावले नसेल तर वातावरणातले धुलीकण किंवा प्रदूषणातील काही विषारी घटक आपल्या चेहऱ्यातील पोर्समध्ये जातात आणि ते घटक तसेच चेहऱ्यावर राहिल्याने ते त्वचेमध्ये साठून राहतात. ओपन पोर्समधून ते धुलीकण तसेच त्वचेवर साठत जातात आणि जर आपण आठवड्यातून दोनदा स्क्रबिंग केलं नाही तर त्या धुलीकणांना बाहेर पडता येत नाही, ते त्वचेवर साठत जातात आणि त्यामुळे आपली त्वचा ही जड आणि जाड बनत जाते आणि ही जड त्वचा गुरुत्वाकर्षणाच्या नियमानुसार खाली ओघळली जाते. गुरुत्वाकर्षणाचा नियम आपल्या सर्वांना माहीतच आहे की जड पदार्थ हे पृथ्वी स्वतःकडे खेचून घेते, त्यामुळे गुरुत्वाकर्षणाच्या नियमानुसार त्वचा हळूहळू खाली ओघळली जाते. हे पटकन लक्षात येत नाही, परंतु दिवसेंदिवस हा परिणाम आपल्याला जाणवतो. तुम्ही चेहऱ्याला स्क्रबिंग, मॉइश्चरायझिंग करणं हे अगदी गरजेचं आहे. उन्हात जाताना सनस्क्रीन अवश्य लावा, कारण अल्ट्राव्हायोलेट रेजचा देखील त्वचेवर परिणाम होत असतो. यानंतर मी तुम्हाला एक सोपा फेस पॅक सांगते. यामुळे तुम्हाला ताबडतोब वर ओघळलेली त्वचा टाईट झाल्यासारखी वाटेल आणि हा फेस पॅक जर तुम्ही तीन महिने दररोज चेहऱ्याला लावला तर तुमची स्किन नक्कीच तजेलदार दिसेल. खाली ओघळलेली स्किन असेल तर ती टाईट आणि फर्म होऊन जाईल. तर ह्या फेस पॅक अगदी सोपा आहे, त्यासाठी तुम्हाला अगदी घरगुती घटक वापरायचे आहेत. यासाठी प्रथम तुम्ही एका वाटीत ग्लिसरीन घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडं गुलाबजल किंवा रोज वॉटर टाकायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये खोबरेल तेल आपण डोक्याला लावतो ते खोबरेल तेल टाकायचं आहे. खोबरेल तेल टाकल्यानंतर याच्यात अलोवेरा जेल म्हणजे कोरफडीचा गर टाकायचा आहे. अलोवेरा जेल हा नॅचरल असावा. अलोवेरा जेल टाकल्यानंतर हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आहे. हे एकत्र केलेलं मिश्रण तुम्हाला चेहऱ्याला लावायचं आहे. चेहऱ्याला लावल्यानंतर वीस मिनिटं हे चेहऱ्यावर ठेवायचं आहे आणि त्यानंतर चेहरा साध्या पाण्याने धुवायचा आहे. हा फेस पॅक तुम्हाला कंटिन्यू तीन महिने चेहऱ्याला लावायचा आहे आणि हा फेस पॅक कंटिन्यू लावल्याने तुम्हाला चेहऱ्यामध्ये एक बदल दिसून येईल, स्किन टाईट झालेली दिसेल, फर्म झालेली दिसेल. तुम्हाला जर एक हेल्दी, टवटवीत आणि तरुण त्वचा हवी असेल तर हा उपाय नक्की करा. असेच आरोग्यपूर्ण, माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.